मित्रांनो, आपण बघतो की आपला जो आधार कार्ड आहे तो आपल्या बँक अकाउंट सोबत लिंक असणं खूप महत्वाचं आहे. तेव्हाच आपण काय करू शकतो, बँकेमधून पैसे विड्रॉ किंवा डिपॉझिट करू शकतो. तसंच आपलं आधार कार्ड जे आहे ते आपल्या पॅन कार्ड सोबत लिंक असणं सुद्धा महत्वाचं आहे, कारण पॅन कार्ड हे आपलं खूप इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे. पॅन कार्ड यूज करून आपण इन्कम टॅक्स जे फायलिंग आहे ते करत असतो, म्हणून आपल्या पॅन कार्ड सोबत आपलं आधार कार्ड जे आहे ते लिंक असणं खूप महत्वाचं आहे. आता पॅन कार्ड सोबत आपलं आधार कार्ड लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. परंतु जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं की तुमच्या मोबाईलचा वापर करून तुम्ही काय करू शकता, घर बसल्या चेक करू शकता की तुमचा आधार कार्ड हे तुमच्या पॅन कार्ड सोबत लिंक आहे की नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, गुगल ॲपवर जायचं आहे किंवा क्रोम ॲप तुम्ही यूज करत असाल त्यावरती तुम्हाला जायचं आहे. गुगल किंवा क्रोम ॲप वरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला इथे टाईप करायचं आहे इन्कम टॅक्स. इन्कम टॅक्स तुम्हाला टाईप करायचं आहे आणि एंटर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात पहिली लिंक जी दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय वेगळे ऑप्शन्स दिसतील. लेफ्ट हँड साईडला तुम्हाला वेगळे ऑप्शन दिसतील, हे बघा इकडे. तर तुम्हाला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला इथे लिंक आधार स्टेटस म्हणून दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन गोष्टी लागणार, एक तर तुम्हाला पॅन नंबर लागणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा आधार नंबर तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तर त्यावरती हे दोन गोष्टी टाकून तुम्ही काय करू शकता, चेक करू शकता की तुमचा जे आधार कार्ड आहे किंवा आधार नंबर आहे तो तुमच्या पॅन कार्डशी लिंक आहे की नाही. तर आता इथे मी हे बघा एंटर the following details दाखवतोय. तर इथे काय करायचंय, पॅन नंबर टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तर मी इथे पॅन नंबर टाकतो. पॅन नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आता या दोन्ही डिटेल टाकल्यानंतर तुम्हाला खाली एक लिंक दिसेल, व्ह्यू लिंक आधार स्टेटस. यावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आयकॉन वरती दिसेल की your pan, तुमचा जो पॅनचा नंबर आहे is already link to given Aadhaar card किंवा गिव्हन आधार नंबर. म्हणजेच काय की तुमचा जो पॅन आहे तो तुमच्या जो आधार कार्ड आहे त्यासोबत ऑलरेडी लिंक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तुमचा मोबाईलचा वापर करून तुम्ही घर बसल्या चेक करू शकता की तुमच्या पॅन सोबत तुमचा आधार नंबर जो आहे तो लिंक आहे की नाही. म्हणून मित्रांनो, एकदम सिंपल इन्फॉर्मेशन आहे. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तुमच्या पॅन कार्ड सोबत तुमचा आधार कार्ड जे आहे ते लिंक आहे की नाही ते चेक करू शकता. मित्रांनो, ही एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन होती आणि हा व्हिडिओ तुम्ही काय करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा मोबाईलचा वापर करून चेक करतील की त्यांचा जो पॅन कार्ड आहे त्यांच्या आधार कार्ड सोबत लिंक आहे की नाही. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला इन्फॉर्मेशन आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आता आपण इथेच थांबूयात, परत भेटूयात एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.